नमस्कार, मी प्रांजली. Pranjal Psychologyमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण नवीन अशा मी म्हणणार नाही, पण आपल्याला अत्यावश्यक असलेल्या आणि त्याची जाणीव असलेल्या विषयावर आपण बोलणार आहोत. तर आपल्याकडे आपल्या मुली आहेत, आपल्या भगिनी आहेत, आपण स्वतः आहोत. तर स्पेशली आपण आपल्या ज्या मुली आहेत, ज्या टीनेजर्स मुली आहेत किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत किंवा जॉबवर करणाऱ्या मुली आहेत आणि आपण सुद्धा त्यात इन्क्लूड होतो. तर यांनी सोशल मीडियाचा वापर करताना कुठले कुठले प्रिकॉशन घ्यायला हवे, कुठली काळजी घ्यायला हवी, या विषयावर आज आपण थोडक्यात बोलणार आहोत. तर काय असतं ना की सोशल मीडिया आज असं कुणीच नाही आहे की जो सोशल मीडियाचा वापर करत नाही आहे. मॅक्झिमम नाईंटी नाईन पर्सेंट लोक सोशल मीडियाचा वापर करत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने करत आहेत. कोणी फेसबुकवर आहे, कोणी इन्स्टावर आहे, कोणी व्हॉट्सअपवर आहे किंवा अदर जे काही आहे, यूट्यूब्स आहे किंवा अदर काही जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याचा वापर केला जात आहे. तर हा वापर करताना आपण ज्या काही कॉलेज स्टुडंट्स, स्पेशली मी कॉलेज स्टुडंट्स आणि टीनेजर्सबद्दल बोलती आहे, पण जो रूल त्यांना लागतो तोच रूल आपल्यालासुद्धा लागतो, म्हणजेच महिलांनासुद्धा लागतो. तर आपण सोशल मीडियाचा यूज करताना आपण कुठल्या प्रिकॉशन घ्यायला हव्यात हे आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला अशी आवड असते की आपण कुठे गेलं की फोटो क्लिक करायचे. फोटो क्लिक करणे ही काही चुकीची गोष्ट आहे असं मला म्हणायचं नाही आहे, कारण त्या आपल्या आठवणी असतात आणि मग जेव्हा आपण त्या लोकेशनवरून परत येतो त्यावेळेस आपण त्या एन्जॉय करत असतो. तर फर्स्ट आहे की जे काही तुमचं लोकेशन आहे, तुम्ही ज्या लोकेशनला गेलेले आहात ते लोकेशन शेअर करू नका. कधीपर्यंत ते लोकेशन शेअर करू नका? ज्या लोकेशनहून तुम्ही परत येत नाही तोपर्यंत तुम्ही ते लोकेशन सोशल मीडियावर शेअर करू नका. उदाहरणाने सांगायचं झाल्यास की काय होतं ना की आपण जेव्हा एखाद्या पिकनिकला जातो किंवा एखाद्या फंक्शनला जातो आणि आपण तिथे गेल्यावर फोटो शूट करतो, म्हणजे फोटो क्लिक करतो आणि आपल्याला काय असते की ते त्याच वेळी अपलोड पण झाले पाहिजे, म्हणजे आपण त्याच वेळी ते व्हॉट्सअपला शेअर करतो, फेसबुकला शेअर करतो, इन्स्टाला शेअर करतो आणि मग सगळ्यांना माहिती होतं की अरे, फॉर एक्झाम्पल मी माझं नाव घेऊन सांगते, अरे प्रांजली पिकनिकला गेली आहे किंवा प्रांजली मॅरेजला गेलेली आहे. तर तसं न करता त्यामुळे काय होतं की आज या स्थितीला प्रांजली कुठे आहे, म्हणजे आपण कुठे आहोत हे सगळ्या लोकांना माहिती होतं. म्हणजे सोशल मीडियावर जी जी लोकं आहेत त्यांना सगळ्यांना कळतं की आपण कुठे आहोत, कारण आपण आपली लोकेशन शेअर केली आहे. सो मला रिक्वेस्ट करायची आहे की प्लीज तुम्ही जोपर्यंत त्या लोकेशनला आहात तोपर्यंत तरी ॲटलिस्ट धीर धरा आणि तुमचे फोटो शेअर करायला म्हणजेच ते लोकेशन शेअर करू नका. बघा, सगळीच लोकं चांगली नसतात, कधीही काही होऊ शकतं. एखादी मुलगी आहे जी कॉलेजला जाते किंवा एकटी जॉब करते, पुणा मुंबईसारख्या सिटीमध्ये राहते आणि ती जाती आहे, आपल्या फ्रेंडसोबत जाते आहे आणि तिचं कोणीतरी तिच्या अपोजमध्ये आहे, म्हणजे तिच्या अगेन्स्टमध्ये आहे, तर त्याला जर काही करायचं असेल तर त्याला माहिती होईल की अरे ही एकटीच गेली आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. सो तुम्ही त्या लोकेशनवरून परत येईपर्यंत तरी किमान जे काय आहे लोकेशन ते शेअर करू नका, तुमचे फोटो शेअर करू नका. सेकंडली आपण बघणार आहोत की आपण प्रत्येकाला दुःख असतात, उदास असतो, कधी कधी मूड अप अँड डाऊन असतो किंवा एखादी गोष्ट घडलेली असते आणि त्यावेळेस आपण दुःखी होतो. तेव्हा आपलं काही जे दुःख आहे, आपला काही जो उदासीपणा आहे तो सोशल मीडियावर पोस्ट करू नका. किंवा बऱ्याच जणांना कशी सवय असते की जे काही त्यांच्या लाईफमध्ये घडलेलं आहे ते एका कोटच्या स्वरूपात ते प्रेझेंट करतात. म्हणजे बऱ्याच जणांचे तुम्ही स्टेटस जरी बघितले व्हॉट्सअपला जाऊन तर कुणाला जर कुणाला टॉन्ट मारायचे असेल तर त्यांचे त्या पद्धतीचे कोट्स तिथे स्टेटसवर असतात. कुणाला जर काही आपल्या वेदना, कुणाचा प्रेमभंग वगैरे झाला असेल तर त्या प्रकारचे स्टेटस तिथे असते. कुणी मैत्रिणी मैत्रिणीचं काही बिघडलेलं असेल तर त्या पद्धतीचे असेल. तुमच्या फिलिंग्स, तुमचं दुःख तुम्ही का म्हणून दुसऱ्यांसोबत समोर आणता की जे सोशल मीडियासमोर की जिथे कितीतरी लोक अननोन आहे आणि नोन लोकही तुमच्याबद्दल नेहमी चांगलाच विचार करत असेल असं नाही आहे ना. तेव्हा तुमचे दुःख, तुमचा उदासीपणा हा सोशल मीडियावर कृपा करून शेअर करू नका. हे मुलींनाच नाही तर हे महिलांनासुद्धा लागू होतं. Then third, जे काही सगळे लोक असतात आपल्याला वाटतात की अरे माझ्या इन्स्टावर माझे इतके फॉलोअर्स आहे, माझ्या फेसबुकवर इतके फॉलोअर्स आहे, माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला इतके फॉलोअर्स आहे किंवा आहे, तर ती जी काही सगळी लोकं आहेत त्या लोकांच्या मनात आपल्याविषयी नेहमी चांगलंच असेल प्रत्येकाच्या विषयी असं नाही ना. तुमचे फॉलोअर्स तुमचे आपले चाहते असतात, पण त्यामध्ये कोणी कल्प्रिट पण असू शकतं. तेव्हा काळजी घ्या की तुमची जी काही पर्सनल इन्फॉर्मेशन असेल ती शेअर करू नका तुमच्या सोशल मीडियावर, कारण त्यामुळे तुम्हाला धोका होऊ शकतो. सो अगदी डिटेल माहिती, म्हणजे अगदी ज्या खूप सिक्रेट गोष्टी असतात ॲटलिस्ट त्या तरी सोशल मीडियावर शेअर करू नका. बरेचदा काय होते की बऱ्याच लोकांना आपल्या आयुष्यातील ऑल डिटेल्स सोशल मीडियावर शेअर करायची गरज सवय असते, पण तुम्ही सोशल मीडियावर तुमच्या लाईफमधल्या एकूण एक गोष्ट शेअर करताय. बऱ्याच जणांचं मी आज एवढे वाजता उठली, मग माझं असं होतं, मग माझं भांडण झालं, मग मी इथे गेली. Don't share it, because त्यामुळे काय होतं की तुम्ही स्वतःला सेल्फ एक्सपोज करताय लोकांसमोर आणि त्यामुळे तुमच्याबद्दल माहिती लोकांना इझिली अवेलेबल होत आहे आणि यामध्ये तुम्हाला कधी दगाफटका होण्याचे चान्स असू शकते. So specially for college student, teenagers and youngers यांच्यासाठी की तुम्ही सेल्फ एक्सपोजर देऊ नका, तुमच्या ऑल डिटेल्स शेअर करू नका सोशल मीडियावर. Then not a last but a least, आपले प्रायव्हेट फोटोज हे कुणासोबतही शेअर करू नका. प्रायव्हेट फोटोज मीन्स आपले ग्रुप फोटोज असेल it's okay, but काही प्रायव्हेट फोटोज असतात आपण कुणासोबत तरी हां मी ओन्ली मी केलं आहे, म्हणजे I mean me only त्याच फ्रेंडशी शेअर केलेला आहे मी, बट हे सोशल मीडिया आहे आणि तुम्ही काही ठराविक फ्रेंडसोबत जरी ते शेअर केलेले असतील तरीही तुमचे त्या स्क्रीनशॉट हे कुठल्याही, जसं आपण बघतोय की आपल्या व्हॉट्सअपला की आपल्याला त्याचं घेता येत नाही, म्हणजे आपण जे पहिले ते क्लिक करायचो आणि स्क्रीनशॉट घेण्याचं प्रोटेक्शन वगैरे खूप साऱ्या गोष्टी सोशल मीडियाने गेलेल्या आहे, पण त्या परिपूर्ण नाही आहेत. त्यातूनही ज्यांना मार्ग काढायचे असेल ते मार्ग काढतात आणि तुमचे फोटोचा दुरुपयोग होऊ शकतो. तेव्हा सोशल मीडियावर तुमचे private photos, personal photos share करू नका, कुणाशीच नाही. म्हणजे मी तुम्ही म्हणाल की नाही मी काही ते इन्स्टावर टाकले ते काही सर्वांसाठी नाही टाकलेत, माझ्या काही सिलेक्टेड फ्रेंडसाठीच मी प्रायव्हेट फोटो शेअर केले किंवा माझ्या एका मैत्रिणीसोबतच ते शेअर केले नाही.
तुमचा मित्र, तुमची मैत्रीण कधी बदलेल काय सांगता येईल. तेव्हा आपले प्रायव्हेट फोटोज सोशल मीडियावर कृपा करून शेअर करू नका. आणि या सर्व गोष्टी तुम्हा मुलींनाच नाही तर मी मुलींच्या आईंना सुद्धा सांगते की तुम्ही या आपल्या मुलींना सांगायला हवं की बेटा, हे म्हणजे जग नाही आहे. सोशल मीडियावर आपण खूप स्प्रेड झालो म्हणजे आपण महान झालो असं नाही आहे. तर रिअल हिरोज जे रिअल लाईफ जगतात ते रिअल हिरोज असतात. तेव्हा आपलं रिअल लाईफ जगा, त्या रिअल लाईफला एन्जॉय करा. कारण तुम्ही कुठे गेले, तुम्ही खूप छान एन्जॉय केलं वगैरे वगैरे, कदाचित तुम्ही बघून दुसऱ्यांना दुःखही होऊ शकेल. सो लास्ट एकच सांगायचं आहे मला या सगळ्यामधून की सोशल मीडियाचा वापर करताना काही काळजी नक्की घ्यायला हवी आणि कुठली काळजी घ्यायला हवी हे मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे. तेव्हा सेफ राहा हेच शेवटी सांगेल. आणि Pranjal Psychology या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.